जर्मनीत फिरताना हरवलात? काळजी करू नका. आज आपण जर्मन भाषेत दिशा विचारायला शिकूया. दिशा विचारण्यापूर्वी नम्रपणे Entschuldigung म्हणा, म्हणजे क्षमा करा. Entschuldigung, können Sie mir bitte helfen? म्हणजे क्षमा करा, तुम्ही मला मदत करू शकाल का? आता विचारूया, रेल्वे स्टेशन कुठे आहे? जर्मनमध्ये ते Wo ist der Bahnhof असे म्हणतात. Wo ist der Bahnhof? Ich kenne den Weg nicht. Railway station कुठे आहे? मला मार्ग माहीत नाही. जर तुम्हाला एखाद्या प्रसिद्ध इमारतीचा मार्ग शोधायचा असेल तर डोम म्हणजे cathedral. Wo ist der Dom? Ich möchte ihn besuchen. Cathedral कुठे आहे? मी तो पाहायला जायचे आहे. समजा कोणी तुम्हाला म्हणाले geradeaus, तर त्याचा अर्थ सरळ जा. Geradeaus, dann links, सरळ जा, मग डावीकडे. आता तुम्ही जर्मनीमध्ये आत्मविश्वासाने दिशा विचारू शकता. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.